हाय मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आलो आहे आम्ही पहिल्या आंघोळी दिवशी शॉपिंग करायला. तर खरं तर आहे ना, आज आमची शॉपिंग आत्या करणार आहेत. तर ते गेले होते बाबूसरला, तर त्यांच्या बहिणीकडे, तर तिकडूनच त्यांचा फोनवर फोन येत होता. आम्ही तर जातच नव्हतो. तर काय आता आलो शॉपिंग करायला. तर काही जणांची सासूबाई खूप खडूस असतात, पण माझी सासूबाई तशी नाही आहे. तर मला काही कमी पडलं ना ते तरी लगेच समजून जाते मला काही कमी पडतंय का काय. तर खरंच खूप मनाची चांगली आहे माझी सासूबाई. तर चला, आमची शॉपिंग तर झालेली आहे. मी इथं आलेले बाहेर, तर मला न सांगताच आदित्यला बुटं घेत होते ते. तर अशी झालेली आहे आमची शॉपिंग. तर आम्ही घरी आलेलो आहे. तर अहो म्हटले आपण गुरं घरी नाही आणले, तर गुरं आणायला चाललो होतो आम्ही. तर रानात बाहेर बांधून ठेवले होते ना, तर सगळा गुतडा मोतडा करून ठेवला होता, पाणी पाजलं नव्हतं, तसेच गेलतो आम्ही. गुरांना पाणी घरी आणून पाजलं, तर त्यानंतरच माझ्या डोळ्यात किडा गेला. तर बघा ना कसा डोळा सुजलेला आहे, लहानपण झालेला, खूप डोळ्यातून पाणी जात होतं. तर आजचा दिवस माझा असा गेलेला आहे. तर कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ.
झाले ते झाले माझ्यासोबत.
तर असंच लाईक करा, फॉलो करा आणि असंच तुमचा सर्वांचा सपोर्ट राहू दे.
तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ इथेच संपवते.
बाय.